घडलेली हकीकत. एकोणऐंशी ब्याऐंशीला मी आळंदीला गेलो, पंच्याऐंशीला संस्थेतून सुटलो. त्या काळामध्ये एक स्त्रीने हे कथन केलं, अशी माझी परिस्थिती. जन्म झाला होण्याच्या अगोदर वडील वारले तिचे. आईने जन्म दिला, जन्म देतानाच आई वारली. मुलगी, फक्त मुलगी, जन्म दिला, आई वारली. लहानाचं मोठे केलं भावाने, शिकवलं. पंधरा सोळा वर्षाची झाली, कष्ट करावे आणि उदरनिर्वाह करा भावाने. आणि त्या बहिणीचं लग्न केलं. जबाबदारी आहे ही ज्यावर आहे. माझा बाप नाही, आई नाही, हिला कोण आहे माझ्या वाचून, म्हणून त्या भावाने लग्न केलं. ताई आता जा, सुखाने राहा. आली, एक महिना लग्नाला होत नाही तोपर्यंत तिचा पती वारला. हो, तिचा पती वारला. काय करावं, कुठं जावं आता, भावाकडे जाय आता. पण महिन्यापास महिन्यामध्ये तिला दिवस गेले, दिवस गेले. भाऊजाई म्हणते, पांढऱ्या पायाची करंटी, बाप पाहिला नाही. आईने जन्म दिला, आईला खाल्लं, बापाला खाल्लं, आणि एका महिन्यात नवऱ्यालाही खाल्लं. एकटी होती, एकटी होती म्हणून मला वागता येत होतं, परंतु आता तुला दिवस गेले, कसं वागू, कुठपर्यंत आम्ही वागू? मोलमजुरी करून आम्ही वाढवलं, शिकवलं, लग्न केलं, पण एका महिन्यामध्ये नवऱ्याला खाल्लं. तसं नसं करायची. खूप झालं, मुलगा झाला, आता तर फारच झालं. त्या मुलीला मुलगा झाला. करंटी भावाला सांगितलं, म्हणजे नवऱ्याला सांगितलं तिने, बाईने नवऱ्याला म्हणते, तुम्हाला जर मी पाहिजे असेल तर तुमची बहीण घरामध्ये नको आहे, आणि तुमची बहीण पाहिजे असेल तर मी संसार करणार नाही, मी राहणार नाही. कुठपर्यंत जोजार करून सण करूचा, कुठपर्यंत राहू, कसं राहू, कुठपर्यंत सण करू, काय करावं? इकडे विहीर, इकडे हाड, कोण आहे माझ्या बहिणीला? आणि बहीण म्हण, बायको म्हणते असं नको, कसं जगू, कसं राहू? ती बहीण म्हणते, दादा तू तरी काय करणार, नको रे दादा, तुझ्या संसारात माझ्यामुळे माती टाकू नको, नको, मी जाते दादा, नको, मी गावातही राहणार नाही. गावात राहिलं कमी अधिक काही झालं पडलं तर तुझी बहीण आणि अशी अशी रे उपाशी झोपते मरते, दादा मी इथे राहणार नाही. गाव सोडलं तिने, गाव, लहान लेकरू, आणि पुण्याला आले. कुठं कुठं संगोपन करावं? मुलगा आहे, मालक लोक, घर मालक, मुलगा आहे, ह्या उठ काही ना काही करी रडणार बोंबलणार अमुक ढमुक नाही, माझ्याकडे चालणार नाही, भांडे घासणार नाही, आम्ही दुसरी पाहून घेऊ, दुसरी पाहून घेऊ. काय करावं कसं? तिने मुलगा नाही असं सांगावं आणि ते लेकरू एका झाडाला झोका करून बांधून द्यावं, टाकून द्यावं. भांडे घासावे, धुणं धुवावं आणि धुणं धुवून आली खावं आणि त्या मुलाला स्तनपान करावं. लहानाचं मोठे करते, दहावीपर्यंत शिकवलं, I T I केलं, भांडे घासून I T I केलं, I T I. आणि I T I झाल्यानंतर बजाज कंपनीमध्ये कामाला घेतलं. आईला वाटलं बाबा बरं झालं, देवा मी करंटी पापी, बाप पाहिला नाही, बापाला खाल्लं, आईला खाल्लं, मालकाला खाल्लं, पण माझ्या कष्टाला आता यश आलं, माझा मुलगा लागला. आई आज माझा पहिला पगार आहे, माझा पहिला पगार आहे, आज पगार घ्यायला चाललो आई, आई माझा पहिला पगार आहे ग. बाळ जा जा. सायकल घेतली आणि सायकल जाते कंपनीमध्ये, पगार घेतला. माझ्या आई वाचून, माझ्या वाचून माझ्या आईला कोण आहे? त्या काळामध्ये तीनशे रुपयाची साडी घेतली, खिशामध्ये पगार, साडी बॅगमध्ये. शेजारचे लोक म्हणतील काहीतरी द्या, पेढे घेतले, डब्यात पेढे, पिशवीत पातळ, पाकिट खिशामध्ये पगाराचं, पायडल मारतोय. तिकडे आई पहिला पगार आहे माझ्या लेकराचा, पहिला पगार आहे, कोण आहे माझ्या वाचून माझ्या मुलाला पुरण टाकलं, सार बनवला, भात बनवला, पुरणपोळी बनवली तव्यावरची, आंबे पिळले आणि आता तो आल्यावर गरम गरम भजी काढू.
आणि मग त्याला जीव घालू. इकडे आई चिंतन करते, आता येईन तेव्हा येईन, आता येईन. अंगणात जाते, इकडे तिकडे पाहते, घरात येते, आला स्वयंपाक. तिकडे पाताळ पिशवीमध्ये पगार खिशामध्ये, डब्यामध्ये मिठाई आणि पायडल मारतोय. मी माझ्या आईकडे जाईन जाईन, पण अगोदर साडी देणार नाही. पहिल्यांदा हळूच कन डोळे लावणार, डब्यातला पेढा काढणार खोक्यातला आणि मुखामध्ये भरणार आणि मग आता साडी देणार. माझी साडी घेतलेली आईला, आई पसंतच करणार, पसंतच करणार, नाही म्हणणार नाही, वाईट म्हणणार नाही. डोळ्यासमोर आई आणि पायडल मारतोय. तिकडे आईच्या भज्या काढण्याच्याच राहिल्या, इकडे पायडल मारतोय आई डोळ्यासमोर पायडल मारतोय, सायकल चालली आहे, भरधाव तिकडून ट्रक आले आणि त्याच्यावरच घातले, तिथंच चकनाचूर, तिथंच चक. आई आई सुद्धा शब्द उच्चारू दिला नाही. आयडेंटिटी कार्ड, ॲक्सिडंट ॲक्सिडंट, बजाज कंपनी माझा कामाला त्या कार्ड पाहिलं, फोन लावला, गाडी आली, पाहिलं, कशाला विचारतात. आंबे ॲम्ब्युलन्समध्ये ते घातलं प्रेत, चालली गाडी. आई सारखी वाट पाहते, आता येईन तेव्हा येईन, आता येईन, भजे बाकी आहेत. गाडी आली, आळानी आई, आळानी, तिला काय माहिती गाडी आली बरं, पहिला पगार आहे माझ्या लेकराचा, पहिला पगार लेकराचा आहे, म्हणून गाडी थेट पोचवायला आली, थेट पोचवायला आली. घरात गेली पटकन, डिश ताटली घेतली, अक्षदा कुंकू आणि निरंजनी, आली बाहेर. बाहेर आली, गाडी पाहिली, डिक्कीत फटाफटा उतरलं, ते डिक्कीतून प्रेत काढलं. हो, कोण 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 ज्याच्यासाठी भजे राहिले तोच हा. धाडकन अंग टाकलं, तटा तटा जिथे अटॅक येतोय, बेसूद बेसावत. काय पाप केलं असेल मी, बाप खाल्ला, आई खाल्ली, नवरा खाल्ला, एक पहिला पगार सुद्धा मला खाऊ दिला नाही याने. काय करू मी, कसं जगू, कसं जगू. पश्चाताप घडलेली हकीकत. आणि तिने विधित केलं, डोळ्यात पाणी माहिना. घरातून निघालेला मनुष्य तो घरी येईन ही गॅरंटी आहे? बोला, आहे काय गॅरंटी? आहे गॅरंटी?
अलीकडे तर गॅरंटी नाही, काय सांगावं. एवढी वाहनं नव्हती, एवढी सुविधा नव्हती. प्रत्येकाकडे गाडी, प्रत्येकाकडे गाडी म्हणजे फोर व्हीलर बी आणि टू व्हीलर बी आहे आणि थ्री व्हीलर बी आहे. <laughs> आहे का नाही? अरे एवढी ट्रॅफिक, काय सांगावं, एक क्षणाचा भरोसा नाही. त्याच ठिकाणी माझ्या गावाची घडलेली आहे बस्ता पाहण्यासाठी, ज्याचा बस्ता आणि तो पाहण्यासाठी नेलं, पाहण्यासाठी जातोय, दिला आणि परत येतोय बाप बिन बेटाई, परत बस्ता देऊन आला. बाप गाडी चालवतोय, पोरगा मागे. गिरणा पूल जळगावचा, आणि त्याच ठिकाणी कंटेनरनं ठोकलं मागून, पोरगा चाकांमध्ये आणि बाप पलीकडे. आणि तो पोरगा पाहतो, शिर सुद्धा सापडू दिलं नाही, चकनाचूर झालं होतं, जमिनीला लागलं होतं रोडला. का ते कंटेनर होता, सतरा अठरा टायरची गाडी. तिथंच भाऊ हाय काय जाय म्हणा, भाऊ दौडी या. बारा महिन्यात तो सुद्धा राहिला नाही चिंतनामध्ये. क्या भरोसा है इस जिंदगी का, आहे भरोसा, है भरोसा है.
ओ जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी किराया का घर है, जिंदगी एक किराया का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जय हो.
मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
वा वा, त्यांच्यासाठी टाळी. वा गणेश महाराज, गोकुळ महाराज, काय प्रमाण दिलं, समर्पक, योग्य. जसा अंगठीमध्ये हिरा बसावा, चांदणी लोखंडी अंगठी नाही, सोनाने अंगठी, आणि सोना अंगठी मा अमोल असा असणारा हिरा बसवावा, तसं प्रमाण हिऱ्यासारखं बसलं. जिंदगी एक किराया का घर है, एक दिन बाहर निकलना पडेगा. लक्षात ठेवा, एक दिन, एक दिन म्हणजे तो दिन तुमच्या लिहिलं आहे का? माहिती आहे का? माहिती आहे का? क्षणभंगुर नाही भरवसा, वारे सावध तोळा माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोराये ओडसागा. म्हणून काय करा पहिल्यांदा? राम राम स्मरा आधी, राम राम स्मरा आधी,
राम राम स्मरा आधी, राम राम स्मरा आधी,
राम राम स्मरा आधी,
राम राम स्मरा आधी,
राम राम स्मरा आधी, राम राम स्मरा आधी.
एक क्षणाचा भरोसा नाही, म्हणून धावा धावा आणि काय करा? राम राम स्मरा आधी. आधी पहिल्यांदा का भा पहिल्यांदा राम राम स्मरा आधी. लाहो करा, लाहो म्हणजे त्वरा करा, धावा याच्यावर बोलायचं मला. लाहो म्हणजे धावा, लाहो करा गाठ घाला मूळबंदी, बाकीच्या उपाध्या सांडा वावगिया उपाधी. मग काय करा? लक्ष लावून रा गोविंदी का. का अल्प आयुष्य मानव देह, शतगणिलेतले अर्धरात्र काय, मध्ये बालत्व पिढा काय, काय भजनाशी उरले ते पाय का. म्हणून म्हणून बाबांनो धावा, एक क्षणाचा भरोसा नाही. आहे का भरोसा? नाही. म्हणून धावा धावा आणि परमार्थ करा, परमार्थ करा, चिंतन करा, नामस्मरण करा, पारायण करा, ज्ञानेश्वरीचं पारायण करा. आलो मी तर सात आठच लोक पारायणाला होते. ही संधी येणार आहे का? येणार नाही. पारायण करा, ज्ञान मिळवा, भक्ती मिळवा, भजन करा, जन्म आणि मरण हे संपवा आणि धावा. त्याच्यासाठी धावे त्याशी फावे मिळणार. जो धावणार नाही त्याला मिळणार नाही. आणि परमार्थ सोडून दुसरीकडे धावला तर दुसरीकडे म्हणजे संसार. दुजे खंडे तरी अवघा झाला माझा, किंवा दुजे जाऊ जाऊ घडे तव तव संसार भय जोडे. दुजे म्हणजे संसार. परमार्थकडून संसारकडे गेलो, संसार करत राहिलो तर संसारामध्ये गोवलं जातं, मोकळा होत नाही. दुजे उगवणे गोवे, दुजे म्हणजे संसारात गोवला जातो. का हो? जय हरी जय हरी. आपल्या सुरतमधून दिंडी निघते, पंढरपूर जात आहे, चला ना महाराज. आलो असतो आलो असतो, पण काय झालं, यावर्षी मुलाचं लग्न झालं आणि त्याच्यामुळे त्यांना काही असं जमत नाही. बस त्यांना लाईन लागली तुम्ही तरी घरी येत असा, आम्ही तथाच राहू, तिकडेच राहू, काही हरकत नाही. या वर्षी बी सही. दुसऱ्या वर्षाला महाराज तुम्ही बोलले होते जय हरी जय हरी, चला ना, झालं लग्न, आता मोकळे झाले तुम्ही. महाराज आलो असतो पण त्या लाईन लाईन लावा मा नातू घ्या, आणि तो नातू म्हणा अंगावर नाही, तो माझ्या अंगावरचा आहे, तो कानी माझा खंत करतो, खेद करतो, खंत करतो, हां सोडत नाही, माझ्या वाचून राहत नाही. नातू नातू ना तू ना तू ना ती ती बी काम यावा नाही आणि अहो बी काम यावा नाही. निघना धरणा रस्ता धरणा नाही, हे केल्यावर ते केल्यावर ते केल्यावर, आहे का नाही? घर बांधल्यावर बांधलाय की घर, लग्न झाल्यावर झालंय लग्न, निघणार, नातू झाल्यावर नातू झाला निघणार नाही, रिटायर होई जास्त तरी मात्र मोकळा होत नाही. हे करायचं ते करायचं, बीतले बीत बांधले बांध, कोणा न कोणा शेच नाही म्हणे काही नाही, एवढं जे बिगाभर तेवढं घेतलं की झालं काम. त्या बिगाला आणखी दुसरं बिग आहेच, बीतले बीत घर आहे, हाय घर घेतलं का म्हणा घरले घर लागी सनशेव ते लिहिणं म्हणजे झालं, घेतलं गेलं ते घर, मग दुसरं घरले घर शेच की नाही. सुरतली टाकशी पण घरले घर सराव नाही, बीतले बीत कोणी कोणी राहीनच. बोला होईल का मोकळा? मग दुजे उगवूनी गोवे, अधिक गुंतवतो माणूस संसारामध्ये. मग धाव आणि परमार्थाला लाग, आणि परमार्थाला लागल्यानंतर शांततेमध्ये परमार्थ कर हळूहळू. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवून या, तुळशी हार गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडली तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. बरोबर आहे ना? तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने, असा आडवार वर. मकर कुंडली कर मकर कुंडली तळपती श्रवणी, कंठी कौतुक मणी विराजित. नको कौतुकदा करतो ना, कौस्तुभ मणी आहे, कौतुक असा म्हणतो, त्याचं त्याला कळत नाही. देवाच्या द्रव्यपक्षाने तीन हरिमुख्य हरिमुख्य पुण्याचे गणना सोन संसाराची ज्ञान जमिनी वासाची गणा चोवीस गणा अठरा पुराणाचे म्हणतून नव्हता ते शांता बाहेर गता साने मार्ग इकडे आत्मा जीव भाव तू बाजरी कापी राय ना का लाणी करायणार आहे हरिपाठ म्हणा ना. तुझं काय म्हणतो तुला कळत, शांततेत बोल, व्यवस्थित परमार्थ कर, ऱ्हस्व दीर्घ पहा.
खूप बोलण्यासारखं आहे. नुसतं अनुस्वार पुसला गेला तरी अर्थ बदलतो. गाव, नाव, नाव, एका नावावर नाव शब्द आहे आणि त्या नावावर अनुस्वार, त्या शब्दाचा अर्थ काय होईल? नाव. नाव काय होईल त्याचा अर्थ? तुझं नाव काय आहे, या वस्तूचं नाव काय आहे, गावाचं नाव काय आहे, ते नाव. अनुस्वार पुसून टाकला नावरचा, काय होईल? नाव शब्दाचा अर्थ. नाव शब्दाचा अर्थ काय होईल रे? अरे वा, काय हुशार आहे, याच्यासाठी टाळी. अरे वा, अशी मुलं चमकतील. अनुस्वार पुसला गेला नावरचा, नाव म्हणजे पाण्यावरची होडी, आणि अनुस्वार दिला नुसता नाव, तर तुझं नाव काय आहे? एवढं सूक्ष्म चिंतन याच्यात आहे बोलण्यामध्ये. आम्ही कथा बनकी राहिलो, कुठे बोललाय नो, काय बोललाय नो, त्याच्या भान नाही. आमले भान नाही. कीर्तन काय असले तर बाकी नसलं सोडा, ठल विठल
विठ्ठल विठ्ठल.
धावा तुझे उगवणे गोवे, जो धावणार त्याला प्राप्त होणार, जो धावणार नाही त्याला मिळणार नाही. महाराज म्हणे काय धावून धावून मग तुम्ही धावायला लावतात, आम्ही करू काय? धावून धावून काय करायचं? तुकाराम महाराज म्हणतात धावून धावून आपलं घर ते संपत्तीने भरून घ्या, नटून घ्या, असं अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
घ्यावे घर भरोनिया, घ्यावे भरोनिया घरे, घ्यावे भरोनिया घरे, घ्यावे भरोनिया घरे. श्री राम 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 जय राम राम राम, श्री राम जय राम जय जय राम राम राम, श्री राम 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 जय राम राम राम, श्री राम जय राम जय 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 राम.
घ्यावे भरोनिया घर, घ्यावे भरोनिया घर, घ्यावे भरोनिया घर, घ्यावे भरोनिया घर. श्री राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम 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 राम, श्री राम राम राम, श्री राम राम राम,
राम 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 राम. घ्या रे भरोनिया घरे, घ्या रे भरोनिया घरे. श्री राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम जय राम जय जय राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम जय राम जय जय राम राम राम.
घ्यावे भरोनिया घर, घ्यावे भरोनिया घर, भरोनिया घर, घ्यावे.
श्री